नमस्कार, मी देवाजी बापू अहिरे. सार्वत्रिक निवडणूक Bhadgaon नगर परिषद दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक अकरा, आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ रेखाताई प्रदीप मालचे, प्रभाग क्रमांक अकरामधील अ अनुक्रमांक दोन या जागेवर मी स्वतः अहिरे देवाजी बापू, आमचे सन्मित्र जगनदादा शंकर भोई यांच्या मिसेस ताईसो कल्पनाबाई जगन भोई या प्रभाग क्रमांक अकरामधून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवित आहोत. तरी सर्व मायबाप जनतेला मी आवाहन करीतो की आम्हा दोघांना तिघांना प्रचंड अशा मतांनी मतदान करून विजयी करा व आपल्या सेवेची संधी द्या. तसेच माननीय कार्यसम्राट आमदार यांच्या विकास कामांवर विश्वास ठेवत आम्ही चोवीसच्या चोवीस नगरसेवक पदाचे उमेदवार व आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ रेखाताई मालचे आमदार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही धनुष्यबाण या निशाणीवर लढत आहोत. तरी येत्या दोन तारखेला मायबाप जनतेने आप्पासाहेबांचे हात बळकट करून व आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देऊन विजयी करा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी कल्पना जगन भोई. येत्या दोन तारखेला धनुष्यबाणचे बटन दाबून मला भरपूर मतदानने विजय करा असे मी आवाहन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी जगन शंकर भोई. Bhadgaon नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये माझी धर्मपत्नी कल्पना जगन भोई हे प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेना या धनुष्यबाण चिन्हावर उभी आहे. माझ्या तिच्याबरोबर देवाजी बापू अहिरे हे अ, देखील अ, जागासाठी उभे आहे आणि किशोर आप्पांनी शिवसेनेचे तिकीट देऊन आमच्यावर भरोसा जो ठेवला आहे, मतदार बंधू भगिनींना एवढीच विनंती आहे का बुवा दोघं सीट खाली नगरसेवकासाठी आणि नगर अध्यक्षासाठी सौ रेषा रेखाताई मालचे यांना प्रचंड मतांनी विजय करावा आणि आम्हाला सेवेची संधी द्या, एवढं दोन शब्द बोलतो. आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या आमच्यावर जो भरोसा दिलेला आहे, मायबाप जनता आम्हाला शंभर टक्के दोन तारखेला प्रचंड मतांनी विजय करतील एवढी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.